Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होईल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपले स्वामी समर्थ महाराज हे प्रत्यक्षात दत्तगुरूच आहेत हे आपल्याला माहिती आहे. आणि दत्तगुरू म्हणजे दत्त महाराज कोण आहेत, तर भगवान विष्णूंचा अवतार आहे. तर स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, साईबाबा हे सगळे कोण आहेत? भगवान विष्णू. म्हणून आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आणि दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु आहेत. आपल्या गुरुची सेवा करणं आपल्याला गरजेचं असतं. आपण रोज नित्यनेमाने स्वामी चरित्राचे 3-3 अध्याय वाचत असतो, म्हणजेच त्यांची नित्यसेवा करत असतो. पण आता दत्त जयंती, येत्या रविवारी दत्त जयंती आहे, तर आपल्याला त्या दिवशी त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. गुरुचरित्र हे पारायण कसे करावे दत्त जयंतीनिमित्त यावर मी व्हिडिओ केला होता. पण बरेच असे आपले स्वामी सेवेकरी आहेत की सगळ्यांनाच गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. खूप मनापासून प्रत्येकाची इच्छा असते की मी एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. आणि आपण आयुष्यात हा जन्म घेतलेला आहे तर एकदा तरी हा देह जोपर्यंत जिवंत आहे, म्हणजे हा देह जोपर्यंत आहे तोपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करायचं. गुरुचरित्राचं पारायण केल्याशिवाय जायचं नाही. एकदा तरी आपल्याला आयुष्यात गुरुचरित्राचं पारायण करणं गरजेचं आहे. पण दत्त जयंतीच्या वेळेला ते खूप महत्त्वाचं असतं, पण बऱ्याच जणांना ते करणं शक्य होत नाही. स्त्रियांचे मासिक धर्म किंवा विटाळ किंवा मग सूतक असतं कोणाकोणाला, किंवा मग काहीतरी वेगळ्या अडचणी असतात, त्यामुळे बऱ्याच पुरुषांना किंवा महिलांना हे करणं शक्य होत नाही. तर तुमची मनापासून इच्छा असेल की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण ताई माझ्याकडून ते झालं नाही, तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ करत आहे. आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे का आहे? कारण ज्यांना गुरुचरित्राचं पारायण शक्य नसेल त्यांनी आज मी जी सेवा सांगणार आहे ती दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. दत्त जयंती या दिवशी तुम्हाला फक्त 5 मिनिटाची सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायणाचं जे फळ म्हणजे आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्राचं पारायण कठीण आहे, पण जेव्हा आपण ते करतो तर त्याचं आपल्याला काय फळ मिळतं आपल्याला माहिती आहे. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर आपल्याला जे फळ मिळत असतं तर तेच फळ तुम्हाला यातनं मिळणार आहे. पण ही सेवा तुम्हाला फक्त 5 मिनिटाची करायची आहे आणि ही दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. 15 डिसेंबरला तुम्हाला ही 5 मिनिटांची सेवा करायची आहे. पण जो कोणी ही सेवा करेल त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, त्याच्या आयुष्यातले दुःख संकट दूर होतील. तर अगदी श्रद्धेने दत्त महाराजांवर भाव ठेवून, श्रद्धा ठेवून, त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला ही ५ मिनिटाची सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवा आणि दरवर्षी तुम्ही ही सेवा करू शकता दत्त जयंतीच्या दिवशी. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांसाठी त्या दिवशी उपवास करायचा असतो. बरेच आपले स्वामी सेवेकरी हा उपवास करत असतात. तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही उपवास नक्की करा आणि नसेल शक्य तर काही हरकत नाही, सेवा तरी करा. आणि आपण जेव्हा कुठलीही सेवा करतो तर त्यानंतर त्याचं आपल्याला फळ हे मिळतच असतं, कधी ना कधी मिळत असतं. पण जेव्हा आपण दत्त महाराजांची मी जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा करतो तर त्यानंतर आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक बदल बघायला मिळतात. जे कोणी ही सेवा करत असतील त्यांना माहिती असेल, म्हणजे मी जे तुम्हाला सांगणार आहे पठण करायला ते ऐकून सगळ्यांनाच कळणार आहे की ते काय आहे. आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे, त्याला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे. तर त्यातलेच तुम्हाला 14वा आणि 18वा गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय तुम्हाला एक वेळा पठण करायचे आहे. दोन्ही अध्याय एक एक वेळा तुम्हाला पठण करायचे आहे. तुम्ही करून बघा, वाटल्यास तुम्ही संकल्पयुक्त करा, म्हणजे सकाळी तुम्ही संकल्प करा याचा, महाराजांना सांगा की महाराज म्हणजे महाराजांच्या समोर तुम्हाला बसायचं आहे, फोटो ठेवा, मूर्ती ठेवा, काहीतरी ठेवा. त्या दिवशी अभिषेक करा महाराजांचा, पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा. आणि अभिषेक केल्यानंतर त्यांना हिना अत्तर लावा आणि त्यानंतर तुम्हाला धूपदीप लावायचे आहे आणि महाराजांना तुमची काय अडचण आहे, तुमची काय इच्छा आहे ते सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे गुरुचरित्रातील. आणि एक मी सांगते, गुरुचरित्र हा ग्रंथ बाहेर काढायचा नाही ज्यांच्याकडे आहे. 14वा आणि 18वा अध्याय त्यातला जो आहे तो त्याच्या छोट्या छोट्या पोथ्या येतात, त्या पोथ्यांमधून तुम्ही वाचू शकता. जर तुमच्याकडे त्या पोथ्या नसतील तर तुम्ही मोबाईलमधून वाचलं तरी देखील चालेल, पण त्या अध्यायातनं वाचायचं नाही. तर अगदी 5 मिनिटात मोजून, आणि ज्यांचं हे पाठ असेल, जे नेहमी वाचत असतील तर तुम्ही 2 मिनिटात वाचून घेणार. तर अगदी खूपच म्हणजे अतिशय प्रभावी सेवा आहे. 14वा आणि 18वा अध्याय खूप खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जो कोणी वाचतं ना हे अध्याय तर त्यांच्या आयुष्यातले दुःख संकट दत्त महाराज दूर करत असतात, त्यांच्या आयुष्यात कधीच दुःख संकट येत नाही. तर निदान म्हणजे तुम्ही जर रोज वाचत नसणार तर तुम्ही या दिवशी नक्की वाचायचा प्रयत्न करा. आणि उद्या सुद्धा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, दत्त महाराजांचा जन्मोत्सव कसा साजरा करावा. जे स्वामी भक्त असतील त्यांनी आपल्या दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. अगदी म्हणजे 5 ते 10 मिनिटात तुम्ही जन्मोत्सव साजरा करणार आहे. पण तुम्ही जर दरवर्षी करत नसणार तर तुम्ही हा जन्मोत्सव साजरा करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतात ते तुम्हीच बघा, मला नाही सांगितलं तरी देखील चालेल.
तर पुढचा व्हिडिओ म्हणजे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. दत्त महाराजांचा जन्मोत्सव आपल्याला प्रत्येक स्वामी भक्तांना, स्वामी सेवकांना, आपल्याला प्रत्येकांना साजरा करायचा आहे. उद्याचा व्हिडिओ कोणी टाळायचा नाही, प्रत्येकांनी बघा आणि नक्की तुम्ही जन्मोत्सव साजरा करा. आणि मी जी सेवा सांगितली तुम्हाला दत्त जयंतीची, हे 2 अध्याय नक्की वाचा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.